नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागाची परीक्षा वेळापत्रकाची तारखा थोडक्यामध्ये आता जाहीर करण्यात आलेल्या आहेत, जे की आपण मागील अनेक दिवसापासून आपल्या प्रत्येक व्हिडिओ लेक्चरमध्ये तुम्हाला सांगण्यात येत होतं की लवकरात लवकर याचं परीक्षा वेळापत्रक येईल. पण त्यासोबतच तुम्ही तयारीला जोमाने लागा, कोणत्याही विषयाकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. जेवढे काही IMP विषय आहेत ते तुम्ही आपल्या जे काही क्रॅश कोर्स आहे त्यामध्ये तुम्हाला आपण इन्क्लूड करून दिलेला आहे. तर तुम्ही आपला क्रॅश कोर्स घेतला असाल तर त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण काही जे सरावासाठी Test Series आहेत व त्यासोबतच तुम्हाला संपूर्ण जो नोट्स ई बुकचा फॉर्मॅट आहे तो आपण उपलब्ध करून दिलेला आहे. तर ज्यांनी कोणीही क्रॅश कोर्स घेतला नसेल त्यांनी आपल्या लगेच व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून तुम्ही सर्व काही मिळून घ्या. त्यांची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आता आपण पाहू नेमकं कोणत्या तारखेपासून तुमची परीक्षा सुरू होत आहेत आणि किती तारखेपर्यंत चालणारे आहे. तर या ठिकाणी पाहून घ्या, जे काही ऑफिशियल वृत्तपत्र आहे जे की नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागामार्फत देण्यात आलेलं हे प्रेस नोट आहे, जे की काल लेट नाईट प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी पाहू शकता काय म्हटलेलं आहे की नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागात शिपाई गट ड संवर्गात 284 पदे भरती करता दिनांक 22/4/2025 रोजीच्या वृत्तपत्रामध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर भरती प्रक्रिया पूर्ण करण्याच्या कामी ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्याकरिता तसेच ऑनलाईन पद्धतीने परीक्षेचे आयोजन करण्याकरिता IBPS जे काही कंपनी आहे त्यास नियुक्त केले आहे व त्यानुसार या कंपनीकडूनच 22/4/2025 ते 16/5/2025 दरम्यान ऑनलाईन अर्ज भरून घेण्यात आलेले आहे, ज्याचे ऑनलाईन आपण फिलअप केलेलं आहे. तर त्याच आता त्या ऑनलाईन फिलअप केलेल्या ज्यांचे काही अर्ज सक्सेसफुली सबमिट झालेले आहेत त्यांची परीक्षा जी आहे आता परीक्षा 1 जुलैपासून सुरू होत आहे तर 8 जुलैपर्यंत चालणारी आहे. तर 1 जुलैपासून तुमची या ठिकाणी परीक्षा सुरू होत आहे आणि या कालावधीमध्ये ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. तर तुमचे हॉल तिकीट जे आहे येत्या 25 तारखेपासून तुम्हाला डाउनलोड करायला मिळणार असतील आणि 1 तारखेपासून तुमची परीक्षा जी आहे IBPSच्या ऑफिशियली जे काही सेंटर आहे त्या ठिकाणी तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. तर बरेच विद्यार्थी जे आहे ही परीक्षा जी आहे खूप लांबणीवर जाईल, खूप वेळ असेल परीक्षेला, असे अनेकांच्या मनामध्ये प्रश्न होते. परंतु आता फायनली जे काही काही दिवस शिल्लक तुमच्याकडे राहिलेले आहे तर आता परीक्षा वेळापत्रक देण्यात आलेलं आहे. तर ज्यांनी कोणीही चांगला अभ्यास केला असेल, आपला क्रॅश कोर्स घेतला असेल किंवा आपला स्टडी मटेरियल घेतला असेल त्यांनी तर आपल्या स्टडी मटेरियलला आता वारंवार रिपीट रिव्हिजनची गरज आहे, कारण का तुम्हाला फक्त तेवढं केलं तरी या परीक्षेपुरतं मर्यादित असणार असेल. तर ज्यांनी कोणीही परीक्षा वेळा लांब आहे किंवा वेळापत्रक येणार नाही लवकर अशी अपेक्षा होते त्यांच्यासाठी हा सर्वात मोठा घात आहे आणि त्यांचा पेपरमध्ये जे कमी मार्क येण्याचे चान्सेस देखील भरपूर प्रमाणामध्ये असू शकतात. तर ज्यांचा कोणता परिपूर्ण अभ्यासक्रम झालेला नसेल आणि त्यांना करायचा असेल कव्हर तर तुम्ही आपलं सर्व काही क्रॅश कोर्स मागून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियल व्हॉट्सअप सेलरची लिंक दिलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण काही IBPS पॅटर्ननुसार अभ्यासक्रम प्रोव्हाइड करून देण्यात आलेला आहे. तर अशी होती थोडक्यामध्ये ही प्रेस नोट जे काही नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाअंतर्गत देण्यात आलेली परीक्षा वेळापत्रकाची. तर तुम्हाला आतापासून जोमाने तयारीला लागायचं आहे, कारण का यानंतर मुद्रांक शुल्क विभागामध्ये कोणतीही कसल्याही प्रकारची जाहिरात आता प्रसिद्ध होणार नाही आहे, कारण का रिक्त जागांचा आकडा हा खूप आणि खूप कमी आहे. तर याचे हॉल तिकीट तुम्हाला 25 तारखेपासून डाउनलोड करायला मिळणारे असतील हे तुम्ही लक्षात ठेवून घ्या आणि जे काही याची पूर्व अपडेट आहे जे आपण दिलेली आहे आणि त्यानंतर याचे व्हिडिओ लेक्चर आता आपल्या यूट्यूब चॅनलवर देखील रेग्युलरली येणारे असतील, ज्यामध्ये आपण सर्व विषय कव्हर करणार आहोत. तर पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ज्यांना कोणालाही क्रॅश कोर्स स्टडी मटेरियल हवा असेल त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून मिळवून घ्या. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.